मित्रांनो, आजच्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे लाडू. अं, भाया, कुठल्या गावचा हा बैल आहे?
चिंचनेरचा.
चिंचनेरचा.
चिंचनेर निम.
होय, कुठून घेतलेला?
या घरच्या घरच्याच घ्यायचं आहे.
घरच्या गायचा आहे.
हो.
मला वाटतं कितवं मैदान आहे हे हिंद केसरी?
हिंद केसरी दुसऱ्यांदा.
हिंद केसरी आता दुसऱ्यांदा पळाले. पहिल्यांदा म्हणजे फर्स्ट टाइम होतं ना, जेव्हा ही फर्स्ट टाइम पळालं ना, म्हणजे लहान होतं तेव्हा कुठं मैदानात पळालं नव्हतं.
हा. हा. हम्म.
तेव्हा फर्स्ट टाइम हिंद केसरी पळाला तेव्हा वासरू काय दोन नंबरला उतरलेला.
हम्म.
आणि त्यानंतर एकदा ते आदतचं मैदान होतं तेव्हा गट काढला आणि ह्याला मार खाल्लेला वासराने.
हम्म.
आणि आतापर्यंत हे जे चौथं मैदान आहे.
हम्म. चौथं मैदान आहे.
हा, एका ठिकाणी त्यानं एक नंबर केला, परत दोन केला, परत तीन आणि आज डायरेक्ट एक नंबर केला हिंद केसरी
हा. हा.
अंगापूर
ओपन मैदान.
हा.
अंगापूरमध्ये तीन नंबर केला, त्या राजाचा वंदनचा निशान तिथं तीन नंबर केला.
हा. हा.
आणि हो पायरा आमचा अचानक झाला, रात्री दीड वाजता पायरा झाला आमचा.
हम्म. हम्म.
तो ह्याचा मालक यशीरामन गोसावी, तो म्हणला आपल्याला हिंद केसरीला पळायचे आहे.
हम्म.
अजितला सांगितलं त्या वर्षाच्या, तो म्हणला आपण करू नियोजन. तो म्हणला ह्याला सांगितलं नियोजन करू म्हणला.
हम्म. हम्म.
तो मला रात्री फोन केला दीड वाजता त्यानं, म्हणला मला हिंद केसरीला पळायचे आहे.
हम्म. हम्म.
ह्याचं मन मोकळं केलं, मन मोकळ्यानं एक नंबर सेमी गट काढला, तेव्हा आम्हाला आनंद वाटलं
हम्म.
आम्हाला गट काढला तिथं आम्हाला असं वाटलं की आम्ही फायनल केलं म्हणून, कारण गटा सगळी टॉपची होती ना,
की एक
हा.
म्हणून आम्हाला गट काढलं की आम्हाला असं वाटलं की आम्ही फायनलच केला, एक गुलालच केला, म्हणून आम्ही तिथंच खुश झालो.
हा. हा.
मग तिथनं वासरानं सेमी पण काढला, सेमी काढला आणि फायनलला काय वासराच्या सेमीला दोन्ही पण पायाला वासरात लागलेला लागलेलं.
हा. हा.
मग आता आम्हाला इतकं फायनल असं हे होत नव्हतं आणि पण वासरानं आमच्या करून दावलं ते वासर गरीब घरचं आहे.
हम्म. हम्म. होय.
हो.
तरी ऐक नाही पायऱ्या वाचून आमचं जरा अचानक पैरा आम्हाला कोण देत नव्हतं, तर आम्ही गरीबातनं वर आलो.
हा. हम्म.
घरणिकेचा राजा कसा झाला तसं आम्ही एखाद्याला आम्ही असे बैल मागत.
हा, घरकणीचं राजासारखं झालं.
आता मला सकाळ नाही का नाही म्हणलं तरी तीस एक फोन आले सकाळ संभाजीनगरवरनं फोन आला मला, पिस्तूल त्यांचा पण फोन आला, म्हणलं ह्याच्या पुढे आणू, आम्ही कोणाला नाही म्हणत नाही.
हम्म. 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 हम्म.
मोबाईल शेटला तर मी तीन वेळा फोन केला, तेव्हा मला दोन महिने मला सोनगावात मी केलं फोन, तो म्हणला दोन महिने देतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
तेव्हापासून तो फोन उचलला. वैभवनं सकाळी व्हिडिओ बघितली, वैभव म्हणला करू मोकळं, विठ्ठल ड्रायव्हरला पण दाखवले व्हिडिओ, ती पण म्हणलं करूया, म्हणले वस्तू पळते या वस्तूला वस्तू घातली पाहिजे, नाही म्हणून पण जमत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे मामा म्हणले आता बकासूर सोबत पळवणार.
हो, आमची इच्छा आहे सगळ्या पोरांची बकासूर बरोबर.
हा, मामा हो बोललेत ना?
हो बोलले ते.
म्हणजे आता लाडू आणि बकासूर पब्लिकला बघायला भेटेल.
हो, पब्लिक सगळ्यांना आनंद पण होईल.
काय हो भाई, सकाळी इथं आल्यानंतर एवढी सगळी टॉपची बैल होती ती दिग्गज, मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात टॉप टॉपची बैल होती. वाटलेलं का फायनलला एक नंबर करत?
अहो वाटलेलं आम्हाला रात्री दीड वाजता दीड वाजल्यापासून आम्ही झोपलो पण नाही, रातभर जाग होतो.
हा.
आम्हाला माहित होतो, ह्यो म्हणला याचा मालक म्हण ह्याचा लाडू ह्याचा मालक म्हणला आपल्याला हिंद केसरीला पळायचे, मी तेव्हाच ओळखलं एक
तो फ्रेश होता सकाळी.
हम्म.
नंबर आज आपण करणार, मन मोकळा एक नंबर झालाच.
हम्म. हे पायऱ्याचं नियोजन कसं वाचतं हे जमावलेलं?
ही रात्री दीड वाजता फोन आला
या अचानक
हा.
त्यांचा, आणि ते दादावाडीचे ते स्वराज फलटण म्हणलं स्वराज म्हणून बैल आहे,
फलटण इथल्या फलटणचे दादा
हम्म.
त्यांनी म्हणलं अजितला फोन केला वर्षाच्या, त्यांना म्हणलं आपण गाडी हाणूया, अजित पण म्हणलं हाणू गाडी.
हम्म. हम्म.
मग ह्याला यशला फोन केला, पायरा झालाय म्हणून आदल्या दिवशी तयारी ठेवू म्हणून आपण सगळे एकत्र येऊ इथं मैदानावर.
हम्म. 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 हम्म.
मग त्या पायऱ्या झालं नियोजन. आम्ही रात्री दीड वाजता फोन आला मला, जालन्यातनं पण फोन आला, अं, ह्- आम्ही येणार आहे म्हणून तुमच्या आमच्यासाठी बघायला पण येणार.
हम्म. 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 हम्म.
त्याने स्टेटस पण ठेवला आमचा, जालन्यावाल्याने स्टेटस ठेवला, आम्हाला एवढा आनंद झाला.
हम्म. आता भैया कसं आहे माहिती आहे का, वासरू एवढं पळतं, एवढं स्पीड आहे वासराला, तर वासरा उजेडात नाही किंवा त्याचं नाव पण नाही चर्चेत.
कसं माहिती का,
नव्हतं ते ते म्हणजे असं मोठ्या मैदानात पळत नव्हता, असं लहान मैदानात म्हणजे मोठ्या मैदानात पळायचा, गट काढायचा, कुठं सेमीला बैल साथ देत नव्हता त्याला, म्हणून ते असं असं करता तो ही करत नव्हता,
हा. हम्म.
पैरा वाचून राहिलेलं फक्त
पहिऱ्या वाचून राहिलेला तो मोठ्या मैदानात असं खेळण्यापेक्षा.
हम्म.
मग ते आता ते अचानक आमचं नियोजन झालं की आम्हाला हिंदकेसरीला पळायचे. मग ज्याचा मालक आहे ना
समर्थ
हम्म.
समर्थ भैया, समर्थ भैया नितीन किर्तक, ते
हम्म.
चिंचनेर ते नियोजन करते ते.
चिंचनेरचे आहेत ना, ते नियोजन करते ते सगळं.
हम्म.
आम्ही त्यांना इचरत पण नाही पैरा केला काय केला, आम्ही स- म- मैदानात आल्यावर इच- इचरत पण नाही, मन मोकळा नाही, त्यांना पण माहिती आहे ते सा-
हम्म. हम्म.
आम्हाला माहिती बी नसतो की आमचा पायरा आहे म्हणून. असं आम्हाला डायरेक्ट आम्ही डायरेक्ट आले बघतो नितीन
हा.
आम्ही इचरत पण नाही त्यांना, डायरेक्ट डायरेक्ट आलं मैदान विचारतो आम्ही काय करणार, जे जसं त्यांच्या मागं आम्ही करत राहतो करत राहतो, त्यांना त्यांचा विश्वास आहे आपल्यावर आणि त्यांचा पण आपला विश्वास आहे.
भैया सांगितलं पायरा करा, डायरेक्ट बैल डायरेक्ट बैल वासरू घेऊन जातो डायरेक्ट दुकान.
होय.
म्हणून मग
काय हो तुम्ही त्या लाडू सोबत कायम आहे, काय त्याचं वैशिष्ट्य सांगता लाडूचं?
बारक्यापणी पण मी शिकवला खोंड येऊ, पण शिकवला खोंड आणि मी अं, या- अशी गाडी म्हणजे तुटून ही ही- इकडे तिकडे ही होती ती गाडी, तरी ऐक नाही सरळ गाडी म्हणजे एकदा ते शिटर होता, म्हणजे एक- एकदाच ते बाहेर गेला, परत सरळ एकदा मी गाडी आणली, अं, धनगरवाडीत गाडी आणली, तिथं खेचरावर एक फेरा काढला, तेव्हा सरळ गाडी पळाली.
हा. हम्म. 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 हम्म.
तेव्हापासून मला कळालं बाबा ह्यो सरळ रेषेत खोंड चालणार म्हणून आपल्याला.
हम्म.
हे मला वाट मला माहितच होतं आज एक नंबर करणार इथं.
हा.
एवढा मनाला आनंद वाटला,
त्याचा स्वभाव कसा आहे हो?
एक नंबर आहे. मी
तो असा एकदा जीव लावला ना कोणी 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 कोणावर त्यानं, तर तो असं मारत नाही कोणाला, कोणाला मारत नाही तो असा.
हा. हा.
पण त्याला एकदा का असं काय झालं तर तो एखाद्याला असं चुकून ओळखीचं वेळखीचं असं एखाद्याला मारतो, पण जे ज्याच्या जीव लागला असला ना तो किती जरी हे केलं ना, किती जरी रागात असला तरी त्याला हात काय करत नाही, मारत नाही.
हा. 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 हा.
आता सकाळी कोण मी धुतला, मला काय केलं कुठं पण मी हात लावतो, कोण काय तरी काय मला लात मारत नाही, काय करत नाही, काय करत नाही.
हा. हम्म.
पहिल्यापासून मी त्याला प्रेमानं सांभाळा पहिल्यापासून.
हम्म.
घरची त्यांची मग हे जी हे जी मालकीण आहे ना, तिचं नाव काय ते ते आहेत ना, ते त्याला वैरण बिरण टाक, त्यांना बी काय करत नाही घरातले, ते त्यांना वैरण
हम्म. हम्म. म्हणजे महिला मंडळींना काय करत नाही?
नाही नाही काय
नाही नाही काय करत, त्यांना बी काय करत नाही, घरातलं कोणालाच काय करत नाही ते असं.
हिरामन गोसावी म्हणजे म- त्याचा पप्पा हिरामन गोसावी,
हा.
हा
हा.
त्यांनी पण म्हणलेलं आज एक नंबर करणार, मन मोकळ्यानं सकाळी म्हणलं एक
हा
हा.
नंबर करणार.
आज आम्हाला वाटणारच होतं की आज आम्ही एक नंबर करणार,
ते सकाळी असं केलं त्यांनी, एक नंबर झाला म्हणजे शंभर टक्के कारण येणार तुम्ही, आनंद
हा.
आणि ड्रायव्हर पण आमचं असं भेटलेलं की
वाटला.
हा.
आम्हाला ते आज एक नंबर आम्ही करणार.
आज ड्रायव्हर कोण होते?
अं, सोनगाव सोन्या ड्रायव्हर सोनगावकर.
सोनगावचा ड्रायव्हर होता, सोन्या ड्रायव्हर म्हणून, त्यांनी गटाला गाडी काढली, ते मला
सोन्या ड्रायव्हर.
गटाला बी सुट्टी लागली, गटाला उभं राहून आलं त्यांनी,
त्यांनी सांगितलं आज आपण एक नंबर करणार म्हणजे करणार.
गटाला उभं राहून सेमीला बी सुट्टी गाडी लागली.
वासराला आता पायऱ्याला कायच अडचण येणार नाही,
नाही ना आता मन मोकळ्यानं पायरा होणार इथं.
नाही नाही मन मोकळ्यानं पैरवाना
आहे का नाही?
हो
आता टॉप टॉपच्या मैदानात त्याला बघायला भेटणार.
बघाय भेटणार ना?
आम्हाला काय इच्छा आहे फक्त बकासूरवर पळायची, आमची एवढी इच्छा आहे, सगळ्या पोरांची पण इच्छा आहे बकासूरवर पळावं.
आता होणार आहे की तुमची इच्छा पूर्ण, मामा बोललीत की.
हो हो मामा वैभव पण बोलले, मी दुपारी यांच्या संग बोललो, व्हिडिओ पण दावली ते- त्यांना बोलावलं, त्यांनी फोटो काढायसाठी आली नाही ती.
हा. हम्म.
विठ्ठल मामा म्हणले करू आपण नियोजन, नंबर पण दिला विठ्ठल मामाने मला, म्हणले करू मैदान, फोन करा म्हणले घरी गेला आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मोकळ्यानं झाला.
हम्म.
विठ्ठल नाना पण म्हणले वस्तू पळते त्या वस्तूला नाही म्हणून जमत नाही आपल्याला.
हम्म.
म्हणजे आज अं, तुम्ही भरपूर खुश आहे.
हो.
आज खुश आहे आज.
आता किती जणांचा कॉल आलं घरनं?
आता घरनं पंधरा वीस जणांचा कॉल आलत
मला सक सकाळ
होय.
की असं इतकंही नव्हतं की आता चर्चेत नव्हतं ना इतकं वासरू, बाहेरनं बाहेरनं बी आम्हाला कॉल आलं
सकाळ
हा.
की आज तुम्ही असं वाटलं म्हणजे आज एक नंबर काय झालं वासराचं, तर म्हणलं केला एक नंबर, म्हणलं ते तेव्हा सकाळ फ्रेशच होता तर तसा.
हा. होय.
ह्याच्या मालकीने पण फोन केलता, आ, एक नंबर झाला, आम्हाला पण आनंद वाटलं, म्हणून मोकळ्यानं व्यवस्थित या, व्यवस्थित कार्यक्रम होत्या.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला पण वाटलं एक नंबर करणार म्हणजे करणार.
आणि यात पोरांची बी लय साथ आहे,
आता भैया त्या वासराकडे जर बघितलं ना तर त्याचं म्हणजे बॉडी लँग्वेज पण लय मोठी नाही आणि मापात आहे वासरू.
म्हणजे त्याला खुराकच नाही, असं
हो.
हम्म.
खुराक नाही, घरचंच काय असेल.
घरचंच काय असेल म्हणजे?
हा घर घरचं म्हणजे आपलं वैरण बिरण असं खुराक बिराक ते टाकतात माहिती ना,
तरी बी
हा.
तसं काय नाही त्याला, ते आपलं घरचंच आहे, मका त्या हे टाकतात ना तेच आहे त्याला.
हा. हम्म. हम्म. म्हणजे एक्स्ट्रा तुम्ही काय असं वेगळं नाही,
त्याला नाही नाही त्याला घरचं सारखा त्या ह्या सारखा राहतो, गावठी असं कसा
त्याचा व्यायाम वगैरे काय घेता हो?
घेतो आम्ही, चालवतो आदल्या दिवशी चालवतो त्याला,
चालू आहे बी आम्ही पोरं बिरायची.
हा.
आदल्या दिवशी जातो आम्ही तिघ,
ह्याचा भाऊ आहे ऋषी, ते असं
हम्म.
यश गोसावी, ऋषिकेश गोसावी
लय पोरं असतात.
हम्म.
ते असते तर आम्ही घेऊन जातो आदल्या दिवशी. समर्थ नितीनचा फोन येतो, म्हणतो आदल्या दिवशी असं असं पाहिलं झालं नियोजन, वासरू चालवून या.
हम्म. हम्म.
त्यांच्या माग जी म- ती- तसं म्हण त्यांच्या मागं करल तसं आम्ही चालतो त्यांच्या मागं.
आता तुम्ही सगळे यंगच आहे तरी देखील एवढं वासरू तुमच्या दावणीला चांगले लाभलंय,
हो.
हो,
काय भावना आहे तो तुमच्या?
आता काय नाही, त्याने आम्हाला हिंद केसरी म्हणून धावलं, तिचं आम्हाला लय झालं, त्याचं
हा.
आनंद वाटला,
आनंद वाटला, आमचं सगळं मन खुश केलं त्यानं. ते घर घरच्या घरचं वासरू आहे.
आता ह्या मैदानात ना अं, चांगल्या चांगल्यांची इच्छा असते की ह्या मैदानात गुलाल तरी व्हावा आणि तुमचा एक नंबर झाला.
हा एक नंबर झाला, त्याचाच आम्हाला अभिनय करू, कारण काय कुठं वासरू मैदानात ह्याला पण नाही, काय कुठं चर्चेत बी नाही वासरू इतकं आपलं, तरी वासरानं आज एक नंबर सगळ्या चर्चेत हे
हा.
मन पूर्ण
करून मन
हम्म.
केलं सगळ्यांचं मन.
पूर्ण केलं. आणि दुसरं आहे वासरू आता
हम्म.
आणि कोण ना- नाराज पण झाला नाही एवढ्यात.
आता त्याला दात लावला.
हम्म.
त्याने बी दात लावला.
होय.
आता दुसरा झाला ह्यो,
हो, आणि ती बी दुसरा आहे, ही बी दुसरा आहे, दुसरं घेऊन आम्ही
होय.
आता दुसरा झाला ह्यो, पंधरा दिवस झाला दुसरा झाला ह्यो.
एक नंबर
हम्म. मला वाटतं कोरेगावच्या मैदानात ही रेकॉर्डच झाले,
हो रेकॉर्डच आहे.
हो, रेकॉर्ड झालं.
दुसऱ्या दुसऱ्या वासरांनी हिंद केसरीचं मैदान गाजवलं आहे का ना?
गाजर.
हो.
हो
आता इथून पुढे मला वाटतं सगळ्या मोठ्या पायऱ्यातनी पळेल वासरू.
हा पाहणार की सगळी पाहणार, जी जी आहे ती त्यांच्यावर पाहणार की.
हा. आतापर्यंत पायऱ्याला लय अडचणी आल्या असतील.
हो, लय अडचण आली.
लय अडचणी आल्या आम्हाला पाहायला.
हा.
आम्ही फोन
आम्हाला काय विषय होता, आम्ही गट काढायचो आणि आम्हाला सेमीला कुठला बैल साथ देत नाही असं व्हायचं, सेमीत आम्ही मार खायचो.
हा.
परत मग आम्हाला आज आज असा बैल भेटला, याला बी चांगलं भेटला, त्या
हा.
त्यांना पण आनंद आनंद वाटला, एक नंबर झाला, त्यांनी पण खुश झाली ती.
बैलाला बी वासरू चांगलं भेटलं, त्यांना पण आनंद झाला, आम्हाला पण आनंद झाला. त्यांनी पण नवीनच होते, त्यांचं बी बैल कुठं चर्चेत नव्हता, दोघं पण चर्चेत नव्हते, ते आज चर्चेत झाले.
हम्म. हम्म. असंच तो गुलाला ठेवल, तुम्हाला खुश ठेवल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.